नमस्कार, sukhi jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. आज मी तुम्हाला आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा नेहमी वास राहण्यासाठी अगदी 5 गोष्टी आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहेत, त्या कोणकोणत्या आहेत आणि त्याचं महत्त्व काय आहे हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती समजून जाणार आहे. तर आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीचा वास राहावा यासाठी आपण आपल्या घरामध्ये पहिली वस्तू ठेवायची आहे ती म्हणजे मोरपीस. देवी लक्ष्मीला मोरपीस खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही देवघरामध्ये छोटे पीस असतील तर देवघरामध्ये ठेवा, नसतील तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये देखील मोरपीस ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये दुसरी जी वस्तू ठेवायची आहे ते म्हणजे शंख. शंख आपण आपल्या घरामध्ये दोन्ही टाईम तो वाजवायचा आहे. यामुळे काय होणार आहे, आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती पूर्णपणे निघून जाणार आहे. घरामध्ये शंख वगैरे रेग्युलर वाजला जातो अशा घरामध्ये नेहमी लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे श्रीयंत्र. हे देखील आपण आपल्या देवघरामध्ये अवश्य ठेवायचं आहे. यामुळे आपल्यावरती लक्ष्मी मातेचा सदैव असा आशीर्वाद असतो. या काही अशा गोष्टी आहेत की त्या तुम्ही देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला चौथी वस्तू ठेवायची आहे ती म्हणजे पांढरी कवडी. पांढरी कवडी देखील आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि तिची रोजच्या रोज देवपूजा करताना त्या कवडीची पूजा देखील तुम्ही करायची आहे. मनोभावे या सर्व गोष्टी पूजायच्या आहेत, त्या आपल्याला आपल्या घरातील सदस्याप्रमाणेच आपण त्यांची काळजी देखील घ्यायची आहे आणि त्या वस्तूंची पूजा देखील रेग्युलर करायची आहे. त्याचबरोबर पाचवा घटक आहे तो म्हणजे पांढरे दगड. जे आजकाल काय आपल्याला शोपीस म्हणून जे व्हाईट दगड भेटतात ते टिपवाय किंवा म्हणजे हॉलमध्ये आपण जे काही फर्निचर वगैरे बनवतो त्यामध्ये आपण ठेवतो, त्यामध्येच आपण व्हाईट कलरचे जे छोटे छोटे दगड असतात ते आपण आपल्या घरामध्ये ठेवायचे आहेत. माता लक्ष्मीचा तुमच्यावरती कायम आशीर्वाद राहणार आहे आणि तुमचं घर एकदम आनंदाने भरणार आहे. तर अशा पद्धतीने जर या 5 वस्तूंचा तुमच्या घरामध्ये तुम्ही समावेश केला तर नक्कीच तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. तुम्ही या वस्तू जर तुमच्याकडे नसतील तर लवकरात लवकर आणा आणि त्यांची पूजा देखील करून त्याची स्थापना वगैरे करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.